जिस तरह पत्थर पर लगातार गिरती पानी की बूंदें उस पत्थर में छेद कर देती है, उसी तरह मनुष्य भी छोटे छोटे प्रयासों से बड़े बड़े लक्ष्य हासिल कर सकता है. ताजनापूर उपसा जलसिंचन योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या यशस्वीतेसाठी आंदोलनांच्या मालिका सुरू झाल्या. आंदोलनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळू लागला. आंदोलकांच्या चेहऱ्यावरील भाव, कळकळ प्रत्येक शब्दातून व्यक्त होत होती. ती कळकळ जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांच्या हृदयापर्यंत पोहोचली होती. 18 डिसेंबर 2001 रोजी ठाकूर निमगाव इथं रास्ता रोको आंदोलन झालं. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात हसनापूर, मंगरुळ, अंतरवाली इथंही याच मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन झालं. शेतकऱ्यांनी लाऊडस्पीकर लावून घोषणा दिल्या, पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. ताजनापूर लिफ्टचं पाणी पूर्व भागाला आलंच पाहिजे. ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी आपल्या भाषणातून अत्यंत आत्मीयतेनं ताजनापूर लिफ्ट योजनेची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली. कर्मयोगी आबासाहेबांचा पाणी प्रश्नावरील केलेला संघर्ष त्यांनी आपल्या भाषणातून चितारला आणि एकजुटीनं शेतकऱ्यांनी प्रयत्न केले, आपणही पाणी आणू शकतो असा विश्वास ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी दिला. शेवटी म्हणतात ना, एकता में बहुत बल है और इसी में ही हर समस्या का हल है. याच आंदोलनात Harshada Tai Kakade म्हणाल्या, राजकीय लोकांनी सूडबुद्धीनं आपल्या पूर्व भागाला पाणी येऊ दिलं नाही. जोपर्यंत आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण सरकारला शांत बसू देणार नाही. कर्मयोगी आबासाहेबांचं पाण्याचं स्वप्न आपण आज ना उद्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पाणी हेच आपलं जीवन आहे, आपणच आपला उद्धार करणार आहोत.